शुभं कुरु त्वं कल्याणम्, आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम्, आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय।
असणारे व ज्यांच्याशी अतूट नातं निर्माण करणारे सुप्रसिद्ध कवी श्री तुकाराम धांडे सर हे आपल्याशी संवाद साधणार आहेत. तुम्ही जे वर्षभर कष्ट केलेले आहेत, यशाला गवसणी घातलेली आहे, धडपड केलेली आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप देऊन त्यांना प्रेरित करण्याचा
2024चा वार्षिक अहवाल आपल्यासमोर मांडताना मला मनापासून आनंद होत आहे. त्याचा निकाल 99.39% लागला आहे. पहिले पाच विद्यार्थी यज्ञेश बत्तीसे, पायल नारखेडे.
वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ हा अतिशय देखणा सोहळा असतो. अर्थाने कार्यक्रमाचं अध्यक्षस्थानही तेवढ्याच तोलामोलाच्या व्यक्तीचं असतं.
माननीय श्री तुकाराम धांडे सर यांचा परिचय आपण जाणून घेऊया. आहे बोली भाषेतील कवी, अर्थात रानकवी, निसर्ग कवी श्री तुकाराम धांडे सर. नावातच तुकाराम असल्याचा त्यांना प्रचंड अभिमान.
या छोट्याशा गावातील एक उत्तम कवी आपण. प्रवरा माईच्या कुशीत जन्म घेणारे आपण. प्रवरा माईच्या कुशीत जन्म.
तिला नमस्कार जिथं तुम्ही. मुलांनो, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण नमस्कार कुणाला करतो? सोडताना दोन आसवे ढाळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. खनी घर तुला, जुनं पाच खनी घर तुला, नव तीन खनी घर मला. आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. आपण.
आजच्या रानकवींनी आपल्यासमोर ज्या कविता मांडल्या, सादर केल्या, त्याच्यापुढे मी काय बोलावं असा मला प्रश्न पडला. तरी आपण पुष्कळ काहीतरी करू शकतो. अशा बारीक बारीक गोष्टीतून आपण बरंच निसर्ग संवर्धन करू शकतो. कागदाचा कमीत कमी वापर केला तरी.
स्मृतिचिन्ह अशा स्वरूपात हे पारितोषिक देण्यात येते. हे पारितोषिक आहे इयत्ता 10वीमधील समृद्धी नितीन जाधव.
फक्त आभाराच्या चार ओळी, ऋणात त्यांच्या सदैव राहू. शेवटी फक्त आभाराच्या चार ओळी. शाळेच्या
म्हणजे त्यांचे अनुभव आहेत ते आणि ते आपल्याला
आपल्याला सर्वात जास्त जीवनातील प्रवासात मार्गदर्शन कोणी केले?
या कवितेच्या संदर्भात जीवनात हा मार्गदर्शन म्हणतोय ना, रानकवी ही सगळी गोष्ट मी फक्त रानाकडून शिकलो.